नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले 470 क्विंटल, जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे अवकालेले 2464 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट येथे अवकालेले 2656 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले 2500 255 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले 9985 क्विंटल, जास्तीत दर 2010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 13,947 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले 3205 क्विंटल, जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 11,598 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती कळवण येथे अवकालेले 14,700 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 14,400 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल जाते.